दंडवत प्रणाम. महाराष्ट्रातील प्रत्येक नागरिकासाठी, प्रत्येक मराठी भाषिकासोबत मराठी अभ्यासकासाठी अत्यंत अभिमानाची गोष्ट म्हणजे मराठी भाषेला मिळालेला अभिजात भाषेचा दर्जा. अभिजात भाषा म्हणजे काय? तर प्राचीनता, श्रेष्ठता, स्वयंभूपणा आणि सलगता या चार निकषावरती अभिजात भाषा हा दर्जा दिला जातो. मराठी भाषा ही सुमारे 1,500 ते 2,000 वर्ष जुनी आहे हे सिद्ध करण्यासाठी योगदान दिलं ते भगवान सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींच्या जीवनावर आधारित पंडित माहीम भट्टजीद्वारा लिखित मराठीचा आद्य ग्रंथ श्री लीळाचरित्र या ग्रंथाने मराठीचा गौरव केला, मराठीचा अभिमान घेतला आणि सन्निधानातील भक्तजनांना मराठी आपलीशी करा हे सांगितलं भगवान सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींनी. सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींच्या पश्चात महानुभाव पंथाचे प्रथम आचार्य श्री नागदेवांनी देखील मराठीचाच गौरव केला. महानुभाव पंथ हा एकमेव पंथ आहे ज्याने मराठी भाषेमध्ये 6,500 ग्रंथांचं योगदान दिलं, संशोधन केलं, लिखाण केलं आणि ते समाजापर्यंत पोहोचवलं. मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा देणारं केंद्र सरकार आणि वेळोवेळी पाठपुरावा करणारं महाराष्ट्र सरकार या दोघांचे शुभेच्छा देऊन आपण धन्यवाद व्यक्त करूया. मराठी वाचूया, मराठी शिकूया आणि मराठी आपलीशी करूया हे वचन घेऊया. जय श्री चक्रधर, जय महानुभाव.